ए पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ श्री साईनाथ रुग्णालयासाठी एकावन्न लाख रुपयाचे थुलियम फायबर लेझर व निमो लेझर हे मशीन देणगी स्वरूपात प्राप्त रुग्णसेवा ही जीश्वर सेवा या श्री साईबाबांच्या शिकवणीतूनच श्री साईबाबा संस्थाने श्री साईनाथ रुग्णालय व श्री साईबाबा हॉस्पिटल सुरू केले विविध आजारावरील रुग्णांना येथे उपचार दिले जातात आणि साई भक्त त्यांच्या इच्छेनुसार श्री साईबाबा संस्थानला विविध माध्यमातून देणगी देत असतात असेच देणगीदार साई भक्त श्री संजीव गोयल राहणार मोहली पंजाब मुख्य कार्यकारी अधिकारी लेफ्टर लाईफ सायन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी रुपये एकतीस लाख ऐंशी हजार आठशे इतक्या किमतीचे थुलियम फायबर लेझर तसेच एकोणीस लाख पन्नास हजार इतक्या किमतीचे निमी लेझर हे मशीन असे सुमारे एकावन्न लाख रुपये किमतीचे दोन मशीन श्री साईनाथ रुग्णालयाला देणगी स्वरूपात दिले सदर मशिनरीचे पूजन दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर यांच्या हस्ते करण्यात आले सदर मशिनरीमुळे रुग्णालयातील वेरिकोज वेनी पायल्स या आजारावर तसेच ऑर्थो सर्जरी गायनाईक सर्जरी आदी विभागातील विविध आजाराने रुग्णग्रस्तांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार होण्यास मदत होणार आहे सदर कार्यक्रम प्रसंगी श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे रुग्णालयातील जनरल सर्जन डॉक्टर राम नाईक डॉक्टर विद्या बोराडे भुलतज्ञ श्री महेंद्र तांबे डॉक्टर गोविंद कलाटे स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर महेंद्र नेमनाथ निर डॉक्टर निर्मला गाडेकर आर्थो सर्जन डॉक्टर विशाल पटेल कार्यालय अधीक्षक प्रमोद गोरक्ष अधिसेविका सं मंदा थोरात सिस्टर यांच्यात श्रीमती नजमा सय्यद आदी उपस्थित होते त्यानंतर या प्रसंगी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी राज्यभरातून रुग्णालयात येणाऱ्या गोरगरीब व गरजू रुग्णांना सदरेल मशिनरीमुळे जास्तीत जास्त अद्ययावत पद्धतीने उपचार करण्यासाठी येथील सर्व वैद्यकीय कर्मचारी यांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले याचबरोबर देणगीदार साईभक्तांचे आभार मानून रुग्णालयासाठी लागणाऱ्या विविध मशिनरी साई भक्तांनी रुग्णालय प्रशासन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधन देणगी स्वरूपात देण्याचा प्रयत्न करावा असे आवाहनही केले सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर महेंद्र तांबे सूत्रसंचालन सुरेश टोलमारे आभारसह मंदा थोरात व प्रणाली कांबळे यांनी मांडले ए पी न्यूज राहुल पुंदे शिर्डी